नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भव्य हेमाडपंती शैलीतील भैरवनाथ मंदिर प्रवेशद्वार कोळगिरीत उभारले. कोळगिरी, तालुका जत येथील ग्रामस्थ व भक्तगणांसाठी एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची कामगिरी पार पडली आहे. येथील सुप्रसिद्ध भैरवनाथ मंदिराचे भव्य प्रवेशद्वार 11व्या शतकातील हेमाडपंती वास्तुशैलीत उभारण्यात आले असून हे बांधकाम स्वर्गीय शंकर भी चमकेरी व स्वर्गीय भैरवा श चमकेरी यांच्या स्मरणार्थ करण्यात आलं आहे. कोळगिरी, तालुका जत येथील भव्य प्रवेशद्वाराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची पारंपरिक शिल्पकला, काळ्या दगडांची नक्षीदार बांधणी आणि धार्मिक वास्तुशैलीचं प्राचीन तेजस्वी स्वरूप. प्रवेशद्वार पाहताच प्रेक्षक हरकून जातात. हेमाडपंथी शैलीचा प्रभाव मंदिराच्या आध्यात्मिक तेजाला अधिकाधिक दृढ करतो. या उपक्रमात स्थानिक ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग लाभला. स्वर्गीय शंकर भी चमकेरी यांचं धार्मिक आणि सामाजिक योगदान लक्षात घेता त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे दार उभारण्यात आले. या नव्या प्रवेशद्वारामुळं मंदिर परिसर अधिक आकर्षक व भक्तिपूर्ण वातावरण प्राप्त झालंय. या धार्मिक कार्यामुळे कोळगिरी गावाचे महत्त्व अधिक वाढलं असून हे मंदिर भविष्यात एक धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल अशी श्रद्धाळू आणि ग्रामस्थांची अपेक्षा आहे. सदर प्रकल्पासाठी योगदान देणाऱ्या सर्व ग्रामस्थ दात्यांचे आणि चमकेरी कुटुंबियांचं भावपूर्ण आभार मानण्यात येत आहे.
ग्रामपंचायतच्या हद्दीत सलमडी रोडला भैरवनाथचं नेत्रदीपक असं विकास झालेला आहे. शाळेच्या सहली, राजकारणाची प्रस्थापित लोक, शिक्षक लोक, मिलिटरीवाले सगळे सहकार्य सध्या कामकाज चालू आहे. त्या अनुषंगानं आमच्या <clears throat> बिझनेसच्या हिशेबानं आम्ही स्वखर्चातून आई वडिलांच्या स्मरणार्थ श्री कैवारी श्री शंकर भीमनाथ चमकेरी व कैवारी सौ भैरवा शंकर चमकेरी यांच्या स्मरणाप्रित्यर्थ म्हणून 7 लाख रुपये खर्च करून स्वखर्चातून आमच्या कुटुंबाच्या वतीनं कमानीचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. त्या कमानीचं <clears throat> फीत 31 जुलै 2025ला कापून उद्घाटन करायचं आहे. श्री काळ भैरवनाथ हे जागृत देवस्थान असल्यामुळे भक्तांचं नेहमी महापूर असते. त्यानंतर नैसर्गिकरित्या तिथं भरपूर सोयीसुविधा आहे. परत कृत्रिमरित्यासुद्धा गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून चांगला विकास केलेला आहे. तिथं दर अमावस्याला, पौर्णिमेला अन्नदान बी चालू असतं.
त्यानंतर दानशूर व्यक्ती वेगवेगळ्या क्षेत्रातील आतापर्यंत भरपूर मदत केलेलं आहे. त्यातलं फूल ना फुलाचे पाकळी म्हणून मीही स्वखर्चातून ही कमान इथं आज रोजी मी उभं करून पूर्णत्वास नेलेलं आहे. त्यानंतर त्या मंदिराच्या अनुषंगानं इतर काही विकास कामं करण्याचं गावकऱ्यांशी संगत घेऊन नियोजन आहे. एक आदर्श देवस्थान म्हणून जत तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नावारूपास यावं म्हणून माझं आणि माझ्या गावकऱ्यांचं सगळ्यांचं इच्छा आहे. ती इच्छा श्री काळभैरवनाथ सर्वांचं पूर्ण करल आणि मंदिराच्या देवस्थानच्या तर्फे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील आणि त्याचा उपयोग शेतकरी, तळागाळातील गोरगरीब सर्वांना होईल आणि जनतेचं सर्वांचं जीवन कल्याण होईल आणि विकासाला एक दिशादर्शक ठरेल असं माझी मनोमन खात्री आहे. त्यामुळं सर्व गावकऱ्यांनी येऊन 31 जुलै 2025ला त्या फीत कापून उद्घाटनास उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती.